नमस्कार मी कन्याटक आठ चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सरोदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज म्हणजे सांगायचं सा झालं तर एकवीस जून पासून ते सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विपुरलेल्या स्वरूपाचा राहणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात येतं राज्यामध्ये आता हे जी वारं चालू आहेत ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद था झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण होणार आहे पण राज्यात मध्ये आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त मग सांगायचं झालं कोकणात मध्ये सातारा जिल्हा सांगलीकडला काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर असं त्याच्यानंतर तसं पुढं नाशिकपर्यंत शिंदे नाशिकपर्यंत ते पट्टा मध कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा म्हणतात ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हा नरला क्षेत्र आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र हे एकवीस जून बावीस जून आणि तेवीस मध्ये हे विदर्भाच्या इकडल्या पट्ट्यातच पाऊस पडणार परत एकदा सांगतो म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलडाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ यवतमाळ अकोला आणि हे नांदेडचा असा ह्या ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस पडणार आहे आणि परभणी जिल्ह्यात देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे सर्व दूर पडणार नाही हे अंधार या, लक्षात पण तेवीस चोवीसचा म्हणतात तेवीस चोवीस पंचवीसचा म्हणतात लातूर भागाकडे पाऊस असणार आहे तेवीस चोवीस पंच तेवीस चोवीस पंचवीस लातूर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर नांदेड परभणी बीठ ह्या भागामध्ये तेवीस चोवीसच्या दरम्यान पाऊस असणार आहे सर्वदुरा असा काही पाऊस नाही तर जिल्ह्यामध्ये कुठेतरी अर्ध्या भागामध्ये येऊन जाईल म्हणून हा नव्हतला शेतचा त्याच्यानंतर परभणी जिल्हा झाला मराठवाड्यामध्ये देखील पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत ही असतो